Audio Jungle.
अनेक विषय या विमानतळाच्या बरोबर पुढच्या काळात नवीन काही सेवा देण्याचा विचार आपण करतोय. एक एफ टी ओ सुद्धा कोल्हापूर विमानतळामध्ये स्थापन करण्यात येणार आहे आणि त्याच्यामध्ये मग खूप मोठ्या प्रमाणामध्ये जसं अमरावतीला आता एक मोठं एफ टी ओ सुरू झालं, कोल्हापूरमध्ये सुद्धा, खरं तर पश्चिम महाराष्ट्रातलं एक प्रमुख केंद्र आहे कोल्हापूर. आज जसं कोल्हापूर ते नागपूर ही विमानसेवा सुरू झाली, थेट राज्याच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत आता विमान प्रवास हा सोयीचा झाला. नागरिकांना जाणं येणं आता खूप प्रवाशांना सोयीचं झालं. इथून पुण्याला जावं लागायचं किंवा इथून मुंबईला जावं लागायचं, मग नागपूरला फ्लाईट होती, तर आता इथून थेट नागपूरला जाता येतंय. तसंच आता या पश्चिम महाराष्ट्रातील तरुणांना, मुलामुलींना एक चांगल्या पद्धतीचं एक फ्लाईंग फ्लाईंग ट्रेनिंग देण्यासाठीचं एक एफ टी ओ हे कोल्हापूर विमानतळावरती आता सुरू होतं आहे. निवडणुकीच्या काळामध्ये सुद्धा आम्ही ज्यावेळी इथं आलो त्यावेळेस हा शब्द मला वाटतं आवाडे इथं असतील, त्यांच्या सभेमध्ये हा विषय झाला होता. त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं की कोल्हापूरसाठी ही एक मागणी आहे. त्यामुळे आता त्याचा मुंबई एव्हिएशन अकॅडमीच्या माध्यमातून सर्वेचं सुद्धा काम सुरू आहे आणि पुढच्या काळात कोल्हापूर विमानतळावरती आपल्याला या ठिकाणी फ्लाईंग ट्रेनिंग स्कूल सुद्धा सुरू झालेलं दिसेल. एम आर ओचं सुद्धा एक युनिट या ठिकाणी विभाग उभं केलं जाणार आहे, त्याच्यामुळे विमानांची देखभाल दुरुस्ती सुद्धा या ठिकाणी होईल. कार्गो सेटअप आत्ताही काही व्यापारी या ठिकाणी आले, त्यांची मागणी होती, आमचेही लोकप्रतिनिधी सातत्याने याचा विचार करतायत. त्यामुळे पुढच्या काळात आपल्या विमानतळावर कार्गोचा सेटअप सुद्धा हा ज्यावेळेला हे विस्तारीकरण केलं जाणार त्यावेळेला कार्गोचा सुद्धा सेटअप या ठिकाणी उभा केला जाईल. त्यामुळे स्वाभाविकपणे मालवाहतूक क्षेत्रासाठी एक मोठा फायदा या निमित्तानं पूर्ण पश्चिम महाराष्ट्रासाठी होईल. म्हणजे कोल्हापूर, सांगली, सातारा या तीन चार जिल्ह्यांसाठी तर निश्चितपणे त्याचा खूप मोठा फायदा होईल. विस्तारीकरणाच्या सगळ्या प्रकल्पामध्ये हँगरची सुविधा आणि एरोब्रिज हे निश्चितपणे केले जाणार आहे. त्या सगळ्या डी पी आरमध्ये आम्ही त्याचा समावेश करणार आहोत.